हॅलो नमस्कार, आपण पाहताय सुशील इन्फो या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तरी आपण पाहू शकता की लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची सूचना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी चुकली आहे त्यांना आता एक पर्याय म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयातून सूचना आहे की महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांनी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदत देण्यात आली होती. पहा, मागच्या डिसेंबरपर्यंत आपल्याला ई के वाय सी करण्यासाठी डबल मुदत दिली होती. मुख्यमंत्री आदित्यताई तटकरे, महिला व बाल कल्याण विकास मंत्री यांनी आता त्याच्या ट्विटरवर, ट्विटर म्हणून ॲप आहे त्याच्यावर आता काय म्हणते त्यांनी अधिक तथापि काही कारणास्तव ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणीसाठी फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याची सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आल्या आहेत. म्हणजे कलेक्टर ऑफिसकडून सर्व अंगणवाडी सेविकांना सूचना देण्यात आली आहे की ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी करताना चुकली आहे त्यांच्यासाठी आता म्हणजे तुम्हाला स्वतः जाऊन तिथं म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे तुमची पडताळणी करणारा व्हेरिफिकेशन म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींनी आता एक सर्व तिथे जाऊन अंगणवाडी सेविकाची अंगणवाडी सेविका काय सूचना देते त्यावर तुम्हाला त्याप्रमाणे वागावं लागेल. ज्या व्यक्तीचे ई के वाय सी चुकली आहे त्याच्यासाठी आहे फक्त हे. ज्या व्यक्तीसा ज्याची ई के वाय सी त्यांना पैसे आले आहे त्याच्यासाठी नाही आहे. ज्यांची ई के वाय सी किंवा पैसे आले नाही अशा लाडक्या बहिणीसाठी हा पर्याय म्हणून मुख्यमंत्री आदित्यताई तटकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर ही सूचना दिली आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर जाऊन अंगणवाडी सेविकाकडे भेट द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही आपल्याला म्हणजे माहिती हवी असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा आपल्याला नवीन अपडेट आल्यास आपण तुमच्याकडे एक नवीन व्हिडिओ टाकणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि योग्य लोकांकडे पाठवा ज्याच्याकडून त्यांना लाभ होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.